नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. म्हसरांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हे अतिशय मोठ्या मापाची अशी ही मुर्रा म्हैस सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घ्या आपण. जाऊ द्या पुढं, पुढं जाऊ द्या.
काय घ्या इकडे.
थांबा एक मिनिट. जबरदस्त अशी मोठ्या मापाची आहे. सांगोला बाजारातील सर्वात मोठी म्हैस आहे. हे कोणत्या जातीचे?
जापर.
जापर. बर, वेत किती होईल?
दुसऱ्या ते साधा.
वेत दुसरं, दाताला साय दात. बर, पहिल्या त्याला काय दूध दिलंय? 25 लिटर. बर, म्हणजे आता दुसऱ्या वेताला वाढ होणार.
31 लिटर आता चालू आहे.
बर, काय सांगता किंमत?
5.51.
हा?
5.51.
5.51. बर, काय मागणी झाली का?
3 लाखाला मग 3, 3.25 लाख.
3, 3.25ला मागते ती. फायनल कितीपर्यंत सुटेल तरी? 4.51. बर, जाऊ द्या पुढं. जबरदस्त अशी मोठ्या मापाची म्हैस आहे बघा.
इकडे फिरवा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7709.
हा.
7709.
हा.
77.
हा.
8998.
गाव कोणतं?
आंधळी, तासगाव बस.
ओके, जिल्हा सांगली.
सांगली.
ओके. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्यासोबत.
तुमचा नंबर सांगा.
9359206565.
तुम्ही पण तासगावचाच आहे? आता ही म्हैस कवर करतोय आपण. मालकाला माहिती विचारून घेऊया. वेत किती हो? पहिला रोय. किती दिवस टायमिंग आहे अजून याला? 10-12 दिवस.
दोन दाते.
दाताला दोन दात. बर, काय किंमत सांगता येईल?
सांगायला 75.
75. मागणी काय झाली का? 60ला मागते ती आहे. बरं, फायनल कितीपर्यंत सुटेल तरी? 65ला द्यायची. ओके. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नाव आणि मोबाईल नंबर घेऊया त्यांच्याकडून आपण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
932596.
932596.
8798.
97.
8798.
8798.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. पहिल्यांदा बघून घेऊया कशा आहे म्हैस. कच्ची आहे अजून बहुतेक. किती येता जेव?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? किती दिवस बाकी आहेत अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस टायमिंग आहे अजून हिला. आणि वेत तिसरा आहे. दुसऱ्या वेताला किती दूध दिले याने?
9 लिटर.
9 लिटर दोन्ही टायमिंगचे.
दोन.
बरं. किंमत काय सांगता येईल?
75.
75. काय मागणी झाली का?
झाली.
कितीपर्यंत होती?
60पर्यंत.
60पर्यंत. फायनल कितीपर्यंत होतील?
65.
65. बघा, मालकाने सांगायला 75 किंमत सांगितली आहे, पण इकडे तिकडे करून देऊया म्हणतात 65ला. बरं. गाव कोणतं आहे?
परांडा.
परांडा. तालुका?
परांडा.
परांडा म्हणजे परांड्याचाच आहे का? ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा गोपने. 83 80 90
83 80 90 92 14.
92 14.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मोरा म्हैस आहे. मालकाला माहिती विचारून घेऊया. किती येत आहे होईल?
दुसऱ्या
दुसरं येत आहे का? पहिल्या वेताला काय पिळाली?
पहिला त्याला 5-5 पिळल्या.
5-5, 10 लिटर. बघा, म्हणजे आता दुसऱ्या वेताला वाढ होणार आहे. बघा, 10 लिटर दूध दिलेलं आहे पहिल्या वेताला आणि आता दुसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. किती दिवस अवकाश येईल? 10-12 दिवस. बरं. अजून एक 2 लिटर मध्ये वाढ होईल का? कासर सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. सडामध्ये अंतर आहे. हे मोरा आहे ना?
हा, प्युअर मुरा.
प्युअर मोरा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव
हा.
90 96.
90 96 67 हे 78 77 37.
77. 77. 37.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
नऊ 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 हजार हजार वाढवा काय कुठे शिकल्याला तर.
किंमत काय सांगितली? होय, किंमत किंमत 140.
किंमत तिची 140.
बरं, धरा तुमच्या तोंडात आलेलं तर रुपये जाऊ.
ओके. भाऊ कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे. मालकाने 140 किंमत सांगितली, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होते. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया.
अगदी जे दिवस जवळ आलेले आहेत बघा, त्या सुद्धा सोडलेले आहे.
काय सांगताय ना? काय सांगताय हा?
मालक 85,000 किंमत सांगता येईल. वेत किती होईल? वेत वेत दुसरा आहे. पहिल्या त्याला काय दूध दिलं हिने?
5 लिटर, 4, 4.5.
बस. 4, 4.5, दोन टायमिंगचे.
दोन टाइम 4 धरायचं.
4, बर.
9, 10, 9, 10 धरायचं.
चाल. काय किंमत सांगता येईल?
85.
85. गाव कोणतं आहे? वाडेगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
यायला नाही हो.
मोबाईल नाही का? बरं, ओके. मालकाकडे मोबाईल नंबर नाही आहे. चालतंय. आता आपण ही मुरा म्हैस कव्हर करतोय. बघू शकता, का सुद्धा चांगल्या प्रकारे सोडलेला आहे. वेत किती होईल?
येत पहिला.
पहिला रो. बर, काय किंमत सांगता येईल?
किंमत 21.
21. मागणी कितीपर्यंत होते येईल काय?
मागणी मागते 90, 92.
बरं, फायनल कितीपर्यंत होतील तरी?
काय व्यवहाराला कसलं कमी जास्त.
व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त करूया म्हणतात मालक. हे बघा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजेंद्र दळवी, कवठेमहांकाळ. मोबाईल नंबर 99 7001 5727.
99 7001 5727. पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.